महाराष्ट्राचं राजकारण गेल्या 2-3 वर्षांपासून वेगळ्या ट्रॅकवर चाललंय आणि अजूनही त्यात काय काय शक्यता येऊ शकतात यावर फक्त आपण विचारच करू शकतो आणि तर्क काढू शकतो. पण गेल्या काही दिवसांपासून, तसं म्हणायला गेलं तर 1-2 महिन्यापासून महाराष्ट्राची गणितं वेगळ्या पातळीवर बदलत आहेत अशी चिन्ह दिसत होती. विशेष म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतरची रूपरेषा काय असणार या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा होती. पण आता जे समीकरणं दिसत आहेत त्या समीकरणात महाराष्ट्राच्या मनात अनेक प्रश्न आहेत. सोबतच भारतीय जनता पक्ष ज्या चक्रव्यूहामध्ये अडकतोय त्यामुळे तो खरंच अडकतोय का आणि अडकतोय तर का अडकतोय त्याचीही वेगवेगळी कारणं आहेत. पण सध्याच्या परिस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधी होणार, होणार की नाही आणि त्या पुढे ढकलल्या पाहिजे का आणि ढकलल्या तर किती पुढे जातील, या सगळ्यांमध्ये वेगवेगळ्या चर्चा, वेगवेगळे तर्क सुरू असताना मात्र वेगळाच गेम खेळला जातोय किंवा खेळला गेलाय. पण या गेममध्ये भारतीय जनता पक्ष स्वतःच फसत चाललाय, स्वतःच्याच पायावर त्यांनी दगड मारलाय अशी एक घटना घडली आहे. ती नेमकी घटना काय, त्या घटनेचे अर्थ काय, ती घटना नेमकी आपल्याला काय सांगते आणि त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर काय पडू शकतो या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी Surajkumar आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की राज ठाकरे काँग्रेससोबत येईल का हा एक प्रश्न तयार करणं आणि त्यात महाराष्ट्राच्या जनतेला व्यस्त ठेवणं हा एक वेगळा मुद्दा असू शकतो. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यावर मुंबईतलं राजकारण आणि त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडेल का याबद्दलच्या चर्चा सुरू ठेवून त्याचा एक वेगळा प्रभाव टाकणं आणि चर्चा सुरू ठेवणं हा एक वेगळा डावपेचाचा भाग असू शकतो. पण या सगळ्यांमध्ये जर आपण आतापर्यंत एकंदरीत भारतीय जनता पक्षाचा इतिहास पाहिला किंवा त्यांची राजकारण खेळण्याची पद्धत जर पाहिली, विशेष म्हणजे जर ह्या 2-3 महिन्यात जरी आपण आढावा घेतला तरी आपल्या लक्षात बऱ्या काही गोष्टी येतात. म्हणजे गोपीचंद पडळकर असतील, जगताप असतील, नितेश राणे असतील, ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसांपासून बोलताय ते पाहता महाराष्ट्रातलं राजकारण म्हणजे जेव्हा जेव्हा परिस्थिती खालीवर होते किंवा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात भूमिका जायला लागते, त्यांची चर्चा ही वेगळ्या अंगानं व्हायला लागते, तेव्हा तेव्हा इथं धार्मिक वक्तव्य केली जातात, जातीय वक्तव्य केली जातात आणि त्याचा प्रभाव निश्चितच महाराष्ट्रात संवेदनशील लोक आहेत. धर्म या नावावर भारतात पहिल्यापासूनच एक मनामध्ये तीव्र भावना असते, त्याचा उपयोग अनेक राजकारणी करतात. तसाच काहीसा वापर इथंही करण्यात येत होता असं चिन्ह दिसत होती, पण तो वार पलटला आहे. निमित्त होतं जे काही Mahavikas Aaghadi किंवा राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि बाकीचे जे काही विरोधी घटक पक्ष आहेत त्यांनी सत्याचा मोर्चा काढला, त्यात त्यांनी पुरावे सादर केले. आतापर्यंत ह्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर पुरावे कुठे, मग तुम्ही पुढे पुरावे आणा, कोर्टात जा, कोर्टात का जात नाही, तुम्ही हारले म्हणून असं तुम्ही करताय, अशा अनेक चर्चा, अनेक टीका त्यांच्यावर होत होती. पण राज ठाकरे यांनी मोठा पुरावाच बाहेर काढला. त्याच्यानंतर मात्र भारतीय जनता पक्ष म्हणा किंवा मग निवडणूक आयोग काय खेळी खेळतील याकडे सगळ्यांचं लक्ष होतं किंवा त्याला काय प्रत्युत्तर देतील याकडे लक्ष होतं. अशामध्ये त्याच दिवशी ज्या दिवशी सत्याचा मोर्चा झाला त्याच दिवशी भारतीय जनता पक्षाकडून मूक मोर्चाही करण्यात आला होता, पण त्याचा प्रभाव फारसा पाहायला मिळाला नाही. पर्यायानं नंतर आशिष शेलार यांना पत्रकार परिषद घ्यावी लागली आणि त्यामध्ये त्यांनी मुस्लिम मतात देखील दोन नावं आहेत, म्हणजे दुबार जे काही मतदार आहेत, म्हणजे एक मतदार सचिन नावाचा जर मतदार असेल तर तो दोन ठिकाणी पाहायला मिळतो किंवा त्यापेक्षा जास्त ठिकाणी पाहायला मिळतो. असे जे काही प्रकरणं आहेत त्या प्रकरणामध्ये मुस्लिम समाजाची संख्या जास्त आहे आणि त्यांची संख्या विरोधी पक्ष विचारात घेत नाही, किंबहुना अनेक ठिकाणी मुस्लिम दुबार मतदारांच्या भरोशावरच हे निवडून आले असंही त्यांनी म्हटलं. आता त्यात सांख्यिकी गोष्टी किती सिरियसली घ्यायच्या, त्याची सत्यता काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी चर्चेत येऊ शकतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं आपल्याला एक लक्षात घ्यावी लागेल की जे पक्ष आतापर्यंत असं म्हणत होता की असं प्रकरणच नाही, विरोधी फक्त ते हरले म्हणूनच हे कारणं शोधताय, जर असं असेल म्हणजे कुठे ना कुठे असं स्टेटमेंट देऊन त्यांनी जे विरोधी पक्ष त्यांच्यावर आरोप करत होते त्या आरोपांना एक प्रकारे स्वीकारलंय असंही त्यातून आपल्याला स्पष्ट दिसतं. म्हणजे आतापर्यंत ते असं म्हणत होते की असं नाहीच आहे ना, आता म्हणताय की फक्त हे हिंदूत काढताय तर हे मुस्लिमांमध्ये देखील आहे. आता मुस्लिमांचा फायदा किती झाला ते राजकीय गोष्टीत आपण पडणार नाही, पण कुठे ना कुठे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की या सगळ्यांमध्ये निश्चितच आता भारतीय जनता पक्ष बॅकफूटवर जाऊ शकतो. कारण आता म्हणजे आतापर्यंत जिथं जिथं पत्रकार परिषदा घेत होते विरोधी पक्ष या संदर्भात लगेच भारतीय जनता पक्षाकडून त्याला उत्तर दिलं जात होतं.
पण आता तितकं पॉवरफुल उत्तर भारतीय जनता पक्षाकडून दिलं जात नाही असं आपल्याला दिसतंय. विशेष म्हणजे आतापर्यंत Devendra Fadnavis स्वतः उत्तर देत होते, पण आता Devendra Fadnavis स्वतः उत्तर द्यायचं टाळत आहेत, हेही आपल्याला लक्षात घ्यावे लागेल. अर्थात त्याच्या पाठीमागे काही कारणं असतील, सकारात्मक नकारात्मक, पण आतापर्यंत तरी त्यांनी ज्या पद्धतीनं अगोदर ते उत्तर देत होते ते उत्तर आता दिलं जात नाही आहे. आशिष शेलारांनी सांगितलेली आकडेवारी याच्यामध्ये काही तफावत आहेत का, हा एक वेगळा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या प्रकरणातही हिंदू मुस्लिम हा वाद केला जातोय, पण जे काही विरोधी पक्ष आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की कोणताही मतदार जर असेल, कोणताही समाजाचा असेल आणि तो दोन ठिकाणी दिसत असेल, दोनदा दिसत असेल तर त्यावर कारवाई केलीच गेली पाहिजे, मग तो हिंदू असो, मुस्लिम असो किंवा कोणत्याही समाजाचा असो. यात विशेष गोष्ट म्हणजे जे काही आदित्य ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी प्रेझेंटेशन केलं होतं त्यामध्ये काही मुस्लिम समाजाची नावं देखील होती. म्हणजे याच्यातूनच काय की जर ते स्वतःच त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये मुस्लिम समाजाची नावं देखील पुढे आणत असताना भारतीय जनता पक्ष मुस्लिमांचा मुद्दा पुढे करतोय, याच्या पाठीमागे त्यांची वेगळी खेळी आहे आणि ती खेळी सपशेल अपयशी ठरताना सध्या तरी दिसते. आता खरोखरच भारतीय जनता पक्ष त्यांनीच टाकलेल्या जाळ्यात अडकला आहे का, या संदर्भात ज्या चर्चा सुरू आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.